क्रमांक 1 साठी मात्र 2 साठी आपण आलेले नाहीयेत. नवतरुण कारावी जय हनुमान चरी आपण का थांबलात? आता वेळ मात्र कोणालाच दिली जाणार नाहीये, लक्षात घ्या, कारण आता हळूहळू आपण अगदीच टायमिंगच्या पुढे चाललोय ना, तरी सुद्धा खूप छान कंट्रोल आणि सुंदर अशी स्पर्धा विना खंड म्हणजेच अगदी सुरळीतपणे ही कबड्डी स्पर्धा सुरू आहे मित्रांनो. हे कबड्डीचं यश आहे. बरं, हे यश असं सहजगत्या मिळत नसतं, त्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांना देखील खूप मेहनत घ्यावी लागत असते, खूप कष्ट घ्यावे लागत असतात. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी खूप दिवस त्यासाठी परिश्रम घ्यावे लागत असतात आणि अशाच परिश्रमाच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी यशस्वीता मिळत असते, संपादन होत असते. चला धन्यवाद. या ठिकाणी नवतरुण कारावी संघ मात्र हजर होतोय. जय हनुमान चरी आपण का थांबलात? आपण देखील मैदानाकडे चला. धन्यवाद. जय हनुमान चरी हा संघ देखील मैदानाकडे वळतोय. आता मात्र रसिक प्रेक्षक ज्या संघाची ज्या खेळाची मात्र वाट पाहताय तो क्षण मात्र या ठिकाणी येऊन ठेपलाय, तो क्षण मात्र या ठिकाणी आलाय या संघांना पाहण्याचा. दुर्मिळ क्षण असतो मित्रांनो, असा क्षण म्हणजे फार दुर्मिळ क्षण आहे आणि या दुर्मिळ क्षणाचा खऱ्या अर्थानं आपण प्रत्यक्षदर्शी अनुभव घेणार आहोत. पुन्हा एकदा ऋत्विक चढाईसाठी मात्र प्रतिस्पर्धा संघाच्या प्रांगणामध्ये मात्र जातोय आणि ऋत्विक एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. खूप सुंदर.
ग्राउंड नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोळवे मरीदेवी धेरंड. नंबर 2 वर अजून सामना सुरू होतोय, सुरू व्हायचा बाकी आहे, अजूनही सामना सुरू झाला नाही. ग्राउंड नंबर 2 वर नव तरुण कारा विरुद्ध जय हनुमान चरी अशा प्रकारच्या जोरदार लढती मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
किती गुण? 2 गुण. अर्थातच या ठिकाणी कोलवे संघाच्या बाजूनं मात्र 2 गुण जात आहेत राहुल कोहलीच्या माध्यमातून. राहुल कोहली अर्थात त्याचे अनेक फॅन्स या ठिकाणी फॉलोअर्स बसलेले आहेत. खूप छान पद्धतीने गेली अनेक वर्ष लढत मात्र आपण या ठिकाणी, परंतु त्यावेळेला नवजीवन पेझारीनं मात्र अंतिम जेतेपद मिळवलं होतं आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला होता तो म्हणजेच कोलवे संघ. आणि अशीच लढत मित्रांनो त्या ठिकाणी देखील एक बहारदार खेळी झाली होती. मात्र तीच खेळी या ठिकाणी अपेक्षित आहे आणि अशा पद्धतीनं खेळ प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी करणार का? असे अनेक कच्चे दुवे अनेक प्रतिस्पर्धी संघाचे खेळाडू हेरत असतात आणि तशा पद्धतीनं आपले हिरे मात्र त्या ठिकाणी पाठवत असतात.
ग्राउंड नंबर 3 वर पंच चला, ग्राउंड नंबर 3 वर पंच, दोन्ही संघ उपस्थित झालेत. नरेश मामा ग्राउंड नंबर 3 वर पंच पाठवा जरा. नरेश मामा जरा कॉलिंग करा पंचांना. ग्राउंड नंबर 3 वर पंच बाकी येते बघा जायचे. दोन्ही संघ उपस्थित झाले. ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा दोन्ही संघ उपस्थित झाले. पंचांनी सामना चालू करायला लगेचच. ग्राउंड नंबर 1 आणि 3 च्या मध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे मित्रांनो जरा सहकार्य करा. हे सामने शेवटल्या क्षणाला पोहोचतायत, अंतिम फेरीपर्यंत पोहोचतायत. सगळ्यांना या सामन्याची मजा लुटता यावी या दृष्टिकोनातून आम्हाला सहकार्य करा मित्रांनो.
ग्राउंड नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोळवे मरीदेवी धेरंड 2 विरुद्ध 3.
स्वयंसेवक चला,
ग्राउंड नंबर 3 वरील सामना सुरू व्हायचा आहे. पंच नाही तिथे, नरेश मामा जरा पंचांची सोय करा. आणि ग्राउंड नंबर 2 वर श्री हनुमान नवतरुण कारे विरुद्ध जय हनुमान चरी दोन्ही संघ उपस्थित झाले. पंचांनी सामना चालू करा.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतो. इकडे 2-5 असा गुणफलक आपण मैदान क्रमांक 1 वर पाहतोय. चढाईसाठी पुन्हा एकदा होय राहुल कोळी. सात गड्यांना झुंज द्यावं या मैदानी लढतो, एककडे विजय क्षण तो खेचून येतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी. अर्थात या मैदानावर कबड्डीचा नाद मात्र गुंजलाय. चहू बाजूला कबड्डी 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 असं वातावरण निश्चितपणे या ठिकाणी निर्माण झालंय. एक कबड्डीचा सुगंध चहू बाजूला पसरलेला असताना त्या सुगंधामध्ये न्हावून निघालेला आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग. खूप सुंदर वातावरण, ज्या वातावरणाची खऱ्या अर्थानं आपण वाट पाहत होतो गेले अनेक दिवस, तो दिवस म्हणजे आजचा खऱ्या अर्थानं एक महत्वपूर्ण दिवस. बाळाराम थळे बोला, त्या ठिकाणी गुणलेखक द्या ना प्लीज. <laughs> आम्हाला गुणलेखक द्या मैदान क्रमांक 2 साठी.
ग्राउंड नंबर 2 ला गोंडले.
एकदा पाहतोय सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानामध्ये खऱ्या अर्थानं खचाखच भरलेला या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आणि त्यांच्याच साक्षीनं होणारा हा कबड्डीचा एक मनमोहक क्षण, मनाला भुरळ पाडणारा हा क्षण, मनाला खऱ्या अर्थानं आवडणारा हा क्षण मात्र आपण अनुभवतोय. अनुभव अनेक वेळेला कडूगोड अनुभव मात्र येत असतात, परंतु हे गोड क्षण मात्र चिरकाळ स्मरणामध्ये राहत असतात. मज नको या लाल मातीमध्ये खेळण्याचा जो आनंद आहे ना, हा खूप वेगळा आहे. आणि ह्याच लाल मातीचा सुगंध अनेक वेळेला सुटत असताना आपण पाहतोय आणि त्याची मजा वेगळी आहे. म्हणून आपण पुन्हा एकदा लाल मातीला स्वीकारली. परंतु भविष्यात प्रो कबड्डीच्या माध्यमातून जर आपण पुढे गेलात तर मात्र आपल्याला मॅटशी सामना करावा लागणार आहे, म्हणून त्याचा देखील सराव असणं गरजेचं आहे. ऋत्विक चढाईसाठी जातोय मैदान क्रमांक 1 साठी. कोलवे संघाच्या प्रांगणामध्ये ऋत्विक मात्र त्या ठिकाणी जातोय आणि सातत्यानं अनेक चढाया करतोय, तो म्हणजेच राहुल कोळी. राहुल कोळी या ठिकाणी चढाईसाठी येतोय. आता मात्र बाजीनं बाजी मारले. मध्यरक्षकाच्या भूमिकेतून देखील एक सुंदर खेळ, चांगली खेळ मात्र मैदानाच्या बाहेर असताना प्रतिस्पर्धी संघ त्याचा फायदा घेणार का? ऋत्विक मात्र त्या ठिकाणी आपल्या संघासाठी तो फायदा घेणार का? हे मात्र नक्कीच एक पाहण्यासारखं या ठिकाणी खेळ असेल. कारण फायदा घेणार तर मग कधी घेणार, मग प्रतिस्पर्धी संघ ह्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय मांडणार? आणि आता मात्र सुंदर प्रतिस्पर्धी संघानं देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवून दिलं की पकड ही देखील मित्रांनो तितकीच महत्वाची आहे, जी आता मात्र ऋतिकच्या साठी ऋतिक या खेळाडूला मात्र त्या ठिकाणी पकडण्याचं, आपल्या चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचं काम हे अर्थातच कोलवे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. मात्र आज या ठिकाणी संघाचे प्रशिक्षक अर्थात ॲडव्होकेट कुंदन पाटील मात्र या ठिकाणी दिसत नाहीयेत. आज मात्र त्यांची अनुपस्थिती दिसते. नाहीतर जिथे कबड्डी तिथे कुंदन पाटील आपल्या संघाचा पाठीराखा म्हणून एक उत्तम प्रशिक्षकाची भूमिका हे कुंदन पाटील अर्थात मांडत असतात, मात्र आज या ठिकाणी दिसत नाहीयेत. 3-7.
ग्राउंड नंबर 1 वर 3 विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 3 वर मात्र अजूनही खातं खोललं नाही आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 3 विरुद्ध 5 अशा जोरदार लढती या ठिकाणी आपल्याला दिसतात. आणि पुन्हा एकदा मात्र धेरंडमधला गुण गेलेत ते ज्ञानेश्वर कोळवेसाठी.
समय कठीण समय इथं कोणा काम असेल तर अर्थात प्रत्येक खेळाडू इथे कसोशीनं लढत असतो. राहुल कोळीला देखील या ठिकाणी जीवनदान मात्र देण्याचं काम आपल्या संघाच्या खेळाडूच्या माध्यमातून झालं. आता मात्र ऋषिकेश एक अशा वेळेला या ठिकाणी चढाई पादराला काढलं जातं ज्या वेळेला आपल्या संघाला खऱ्या अर्थानं गरज असते. ऋषिकेश मात्र पुन्हा एकदा 7 नंबरची जर्सी प्रदान करून प्रतिस्पर्ध्याच्या प्रांगणावर मात करण्यासाठी निघाला आणि रिक्त हस्ते परतला. पुन्हा एकदा राहुल कोहली. राहुल कोहली मात्र सातत्यानं चढाई करतोय. मित्रांनो, सातत्यानं चढाई करणं हे देखील खाऊकाम नाहीये. स्टॅमिना आपल्याकडे असणं देखील तितकंच महत्वाचं आहे. मग हा स्टॅमिना ठेवण्यासाठी मैदानाची ओळख असणं गरजेचं आहे. मैदानाची ओळख असण्यासाठी मैदानावर सातत्याने येणं गरजेचं आहे. हा एक क्रम असतो. मग ह्या क्रमामध्ये जो उत्तीर्ण होतो तोच यशवंत होत असतो. मग त्याचीच कीर्ती वाढत असते आणि तोच रसिक मनाच्या गळ्यातील ताईत मात्र बनत असतो. सुंदर अशा गणवेशामध्ये आपण पाहतोय दोन्ही संघांकडे आपण चांगला गणवेश पाहतोय, जो नीटनेटकेपणाचं या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन भरवतो ऋषिकेश. मी मगाशीच म्हटलं होतं, एक लकी पॉइंटरची भूमिका नेहमीच ऋषिकेशच्या माध्यमातून या ठिकाणी मांडत असतो. ज्या ज्या वेळेला आपल्या संघाचे हिरे बाहेर असतात त्यांना उठवण्याचं काम हे ऋषिकेश सातत्यानं करत असतो. एक सटसटीत बांध्याचा एक उंचपुरा खेळाडू आहे, परंतु खेळामध्ये जी आक्रमकता आहे ना ही मात्र पाहण्याजोगी आहे, ही मात्र पाहण्यासारखी आहे. पुन्हा एकदा राहुलवर जबाबदारी आपल्या संघाने टाकली, मात्र ह्या जबाबदारीचं ओझं आपल्या डोक्यावर वाहत असताना राहुल मात्र या ठिकाणी यशस्वी ठरणार का? परंतु निश्चितपणे नाही. राहुल कोहलीला मात्र मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला तो म्हणजेच मरीदेवी धेरंड या संघाच्या सर्व खेळाडूंच्या माध्यमातून. गाव करील ते राव करणार नाहीये, म्हणजेच काय एकीची भावना, म्हणजेच काय संघशक्तीचा या ठिकाणी फायदा. मैदान क्रमांक 2 कडे देखील वळणार आहोत. तिथे मात्र 06-06 असा गुणफलक लागलेला आहे. हे दोनही संघ आपण पाहिले तर यावर्षी बिरवाडी महाड येथे झालेली जी कबड्डी स्पर्धा, अजिंक्य निवड कबड्डी स्पर्धा झाली, त्या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला अर्थात कारावी संघ आहे आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला जय हनुमान चरी संघ आहे.
ते हात मारला बघ राहून बंटीला लावायला होते.
विनीतच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी पाहतोय. आता मात्र काहीच पारड जड झालेलं दिसतोय ते जय हनुमान चरी या संघाचं. आता बिपिन थळे रायगड जिल्ह्याचा एक नामांकित खेळाडू आहे. रायगड जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एक खेळाडू आहे.
दुसरं चौकरण
पोलीस दलाचं नेतृत्व करणारा खेळाडू आहे. अनेक कबड्डी स्पर्धांचा अनुभव आहे. राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, विविध विभागीय कबड्डी स्पर्धा असतील, विविध विभागा स्तरावर झालेल्या लीग स्पर्धा असतील, अशा विविध कबड्डी स्पर्धांचा अनुभव. कारण अनुभव हा देखील मित्रांनो आपला गुरु असतो. अनुभवाची शिदोरी आपल्या गाठीला, आपल्या पदराला असणं देखील मित्रांनो तितकंच महत्त्वाचं आहे आणि तो अनुभव देखील आपल्याला अनेक वेळेला यशस्वीतेच्या मार्गाने मात्र घेऊन जात असतो. पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण चरी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतोय. पहिला राजला मात्र पकडलं गेलं, आता मात्र मिथुनला त्या ठिकाणी पकडलं गेलं. म्हणजे दोनही चढाई बहादरांना खऱ्या अर्थानं.
संजय मुकुंदा बरं काय?
तो नाही, तो भुऱ्या गोरा संजय मुकुंद उंचा तो गोरा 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 असतो तो कोपरा हा.
मग कोपरा घालतो काय संजय मुकुंदा काय?
ग्राउंड नंबर 3 वर पंचांचा निर्णय अंतिम राहील. प्रेक्षकांना किंवा इतर संघातील खेळाडूंना विनंती आहे, आपण कुणीही काही बोलायचं नाही. पंच योग्य निर्णय देतील, आमचे सहकारी तिथे आहेतच. कुणी अजिबात त्या ठिकाणी तक्रार करायची नाही. मित्रांनो, ग्राउंड नंबर 1 वर 11 विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 2 वर 2-2 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 6 विरुद्ध 11 अशी लढत चालू आहे. ग्राउंड नंबर 1 वर 11 विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 3 वर 2 विरुद्ध 2 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 6 विरुद्ध 11 अशी लढत या ठिकाणी चालू असताना आपल्याला दिसते. या ठिकाणी ज्ञानेश्वर कोळवे, मरीदेवी धेरंड यांच्यामध्ये चालू असलेला सामना अतिशय रंगतदार असा सामना, अतिशय सुंदर लढती आणि आता मात्र हे सामने शेवटल्या क्षणापर्यंत पोहोचताना दिसतात.
काय नाही, त्याने वाट लावली ते दिसतो मी नुसतं पॉईंट देतो.
शेवटल्या क्षणापर्यंत पोहोचताना दिसतात.
15-6 कारावी बघ 6.
ग्राउंड नंबर 2 वर मात्र एका एकी बदल झालाय, 6 विरुद्ध 15, 6-15 असा बदल आणि ग्राउंड नंबर 2 वर 3 वर मात्र 2-3 अशी जोराची लढत आणि ग्राउंड नंबर 1 वर मात्र 12 विरुद्ध 7 अशा प्रकारच्या लढती आपल्याला पाहायला मिळतील मित्रांनो.
बरी हीच मॅच बघायला आलो, ही मॅच बरी बघायला आलो.
ग्राउंड नंबर 2 वर बिपिन थळे विरुद्ध कारावी.
ग्राउंड नंबर 3 वर मात्र गावदेवी मेढेखार विरुद्ध दिवलंग. ग्राउंड नंबर 3 वर श्री हनुमान चरी विरुद्ध विनायक दिवलंग अशा प्रकारच्या लाईनमन आहेत, लाईनमन आहेत, लाईनमन आहेत, योग्य निर्णय देतील, कुणी आवाज करू नका.
हे लाईनमन आहेत, लाईनमन आहेत, असेल तर काढणार.
मगाशी सांगितलं मित्रांनो, या लढती अशाच जोरदार होतील. शेवटल्या क्षणाला आलेले सामने ग्राउंड नंबर 1 वर 14 विरुद्ध 7, ग्राउंड नंबर 2 वर 2 विरुद्ध 3 आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र 8 विरुद्ध 16 अशी संघर्ष या ठिकाणी चाललेला दिसतोय. बिपिन विरुद्ध कारावी, मरीदेवी धेरंड विरुद्ध ज्ञानेश्वर कोळवे आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र हनुमान चरी विरुद्ध विनायक दिवलंग अशा प्रकारच्या श्री हनुमान चरी विरुद्ध विनायक दिवलंग अशा प्रकारच्या लढती आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल कमलेश.
घरात जावाची पालेली भूषण नाही
मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल क्वार्टर फायनलचा पहिला सामना.
थांब क्वार्टर फायनल
कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस बालयुवक पेझारी आपण तयार राहायचं मैदान क्रमांक 1 साठी. कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस बालयुवक पेझारी आपण मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचा. करण्यासाठी मात्र खेळाडूंना आपली खरी गुणवत्ता या ठिकाणी मांडावीच लागणार आहे.
बघूया. चांगलं
आता मात्र थोडंसं आव्हान कठीण होऊन जाणार आहे राहुल कोळी आपलं.
नाही रे, खपलाय खपलाय रे भाऊ.
आणि पंचांचा निर्णय मात्र त्या ठिकाणी आपल्या समोर दोनहीकडे 1-1. त्या ठिकाणी बाळाराम थळे असतील, तुषार असेल आणि अच्युत असेल. आशिष आहे असे त्या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. परेश ठाकूर देखील आहेत
अरे यांचं लक्षच आहे.
आणि निश्चितपणे निरीक्षक म्हणून नरेश मामा. ही संपूर्ण ह्या कबड्डीची जबाबदारी ओझं आपल्या कबड्डी क्षेत्रातील नावाजलेले, कबड्डी क्षेत्रामध्ये अनेक वर्ष निगडीत असणारे या ठिकाणी आपण पंच पाहतोय. मिथुन मात्र इथे बाद होतोय.
ग्राउंड नंबर 2 वर मात्र अतिशय सुंदर अशी पकड बिपिन थळे यांच्याकडनं झालेली दिसते आणि पुन्हा एकदा स्कोरबोर्ड दिसते आपल्याला 18 विरुद्ध 9 आणि ग्राउंड नंबर 1 वर मात्र 19 विरुद्ध 8 आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र 10 विरुद्ध.
सोबतीत चालतील सिंह पावलावर पाऊल ठेवतू, आत्मविश्वास जागा कर लाल मातीतला छावा तू. खऱ्या अर्थानं याला लाल मातीमध्ये खऱ्या अर्थानं आपली कामगिरी सिद्ध करत असताना, बजावत असताना मात्र आपल्या संघाच्या हितचिंतकानं खेळाडूंना मात्र आपल्यावर विश्वास ठेवला आणि या विश्वासास मात्र पात्र ठरला.
तिसरी आहे जाम आहे.
अनेक छावे या ठिकाणी ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपले गुणवत्ता सिद्ध करत असताना आपण पाहत असतो 19-9 म्हणजे तब्बल 10 गुणांची आघाडी आणि 10 गुणांची पिछाडी मात्र इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र निश्चित झालंय. इकडे सुद्धा 20-11 म्हणजे 9 गुणांची आघाडी आणि 9 गुणांची पिछाडी, तिकडे 3-10 म्हणजे 7 गुणांची आघाडी आणि 7 गुणांची पिछाडी, असे काहीशा फरकानं मात्र त्या ठिकाणी आपण सामने पाहतोय. प्लीज सहकार्याची भावना प्रत्येकाकडून असणं गरजेचं आहे मित्रांनो. मैदान क्रमांक 2 असेल, विनंती असेल आपल्याला.
ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तिथे होणारा सामना पहिला क्वार्टर फेरीचा सामना कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालवेग पेझारी.
महेशजी मोकल.
ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तिथे होणारा सामना पहिला क्वार्टर फेरीचा सामना कमलेश्वर सुतारपाडा विरुद्ध बालवेग पेझारी या दोन्ही संघाच्या संघनायकाने आपले संघ तयार ठेवायचे मित्रांनो. ग्राउंड नंबर 2 वर 21-11, ग्राउंड नंबर 3 वर 3-10 आणि ग्राउंड नंबर 2 वर 19-10 अशा लढती, जोरदार लढती. ग्राउंड नंबर 2.
मैदान.